तर इथं चालू आहे बोर मशीन. तर आपण जाऊन बघूया पाणी लागलं का नाही ते. तर रात्रपासून चालू आहे. झाला वाटायला बोर आता जवळपास 500 मारायचा होता. किती झाला की काय नाही. चला तर बघूया जाऊन. तोपर्यंत चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
या नाम झालं की.
पाणी मस्त लागलेलं आहे, एक नंबर. 530 झालेले आहे बोर. ये बापरे, पाणी सगळा मोबाईल खराब करून टाकला बा पाण्यानं. काय पाणी मारायला बा. उसानं पळायला लागलं. मित्रांनो, नंबर 1चं पाणी लागलेले आहे आमच्या प्रभुदाजीला. तेव्हा ते मालक आहे, ते मोबाईल पुसायलेले. 530 झालेले आहे बोर. मोबाईलची वाट लागली वाटायला माझ्या साधारण. बघा मित्रांनो, कसं पाणी लागलेले आहे इकडे. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे उसानं पाणी आलेलं आहे इकडे.
तर झालेलं आहे बोर पूर्ण, बल्या काढत आहे वापस सर्व. चला आता मित्रांनो, जायतो आता घराला, मला पण जायचं आहे कामाला.